या पुऱ्या इतक्या छान लागतात की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे त्या खूप आवडीने खातात. चहाच्या वेळेला खायला किंवा बाहेर प्रवासात सोबत नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय असतो. या पुऱ्या कशा करायच्या ते पाहूया. या पुऱ्या अगदी चवदार, खुसखुशीत होतात आणि करायला अगदी सोप्या आहेत. तुम्हीही करत असाल. पुऱ्या करायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. या मी मिश्र पिठाच्या पुऱ्या केल्या आहेत, जेणेकरून सगळी पिठंसुद्धा खाल्ली जातात. त्यासाठी मी सुरुवातीला एका परातीमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं, त्यामध्ये 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलं, 2 वाट्या बाजरीचं घेतलं, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळी पिठं आपल्याला एकत्र करायची. त्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ घातल्यानंतर एक मोठा चमचा ओवा असा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार पुरेसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित घातलं म्हणजे पुरीला छान चव येते. आता यामध्ये अर्धी वाटी मी तेल थोडंसं गरम करून घातलेलं आहे. तेल आता गरम आहे म्हणून चमच्याने असं एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर या सगळ्या पिठाला हाताने व्यवस्थित चोळून हे तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. त्यासाठी यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे एक मोठा चमचा. आपण हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे मी इथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये हे बघा, हे हिरवी मिरचीचं मी वाटण करून घेतलेलं आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला असं घट्टसरच मळायचं आहे. पुऱ्यांचं पीठ घट्ट भिजवावं लागतं म्हणजे पुरी लाटताना आपल्याला सुकं पीठ लागत नाही. तर हे बघा, आता हे असं घट्टसर मळलेलं पीठ 5 ते 10 मिनिट मी असंच ठेवलेलं. त्यानंतर या पिठाचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. सगळ्या पिठाचे आपण एकदमच गोळे करून ठेवणार आहोत म्हणजे आपल्याला पुरी लाटायला सोपं जातं. तर हे बघा, अशा पद्धतीने गोळे करून घेतल्यानंतर या पुऱ्या मी अशाच लाटत आहे. अगदी गरज वाटली तर तेलाचं एखादं बोट तुम्ही लावू शकता. पुऱ्या लाटताना सुकं पीठ लावायचं नाही. जर सुकं पीठ लावलं तर पुऱ्या तळताना हे पीठ तेलात पडून तेल काळं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या खूप जाडसर किंवा खूप पातळही लाटत नाहीये. तर अशा पद्धतीने मध्यम आकाराच्या अशा या पुऱ्या लाटून घेतल्या आणि खूप जास्त जाड ठेवलेल्या नाहीये.
तर हे बघा, अशा पद्धतीने पुऱ्या लाटून घेतल्यानंतर आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं गरम करून घेतलं, त्यानंतर गॅस मध्यम फ्लेमवरती ठेवलेला आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून आपण आता या पुऱ्या तळून घेऊया. हे बघा, दोन्ही बाजूने छान तांबूस रंग येईपर्यंत या पुऱ्या आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता पुरी अगदी मस्त टम्म अशी फुगली गेलेली आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीच्याही पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पुऱ्या सतत उलटपालट करायच्या नाही आहेत आणि तेल एकदा चांगलं तापलं सुरुवातीलाच की त्यानंतर गॅस मध्यम ठेवून आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथे लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल पटकन तापलं जातं, त्यामुळे गॅस मध्यम आचेवरती ठेवून मी या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूने छान तांबूस रंग येईपर्यंत या पुऱ्या हे बघा अशा पद्धतीने तळून घेतल्या. या पुऱ्या खायला अतिशय खमंग आणि चवदार लागतात. 5 ते 6 दिवस आरामात या टिकतात. त्याचबरोबर या पुऱ्यांमध्ये आपण सर्व पिठं घेतलेली आहेत म्हणून या मिश्र पिठांच्या पुऱ्या खूप पौष्टिकसुद्धा आहेत. चहासोबत खाण्यासाठी मधल्या वेळेला भुकेच्या वेळी आपण या पुऱ्या खाऊ शकतो. टिफिनला खाऊच्या डब्यात देण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहेत. आजच्या या मिश्र पिठांच्या पुऱ्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच मस्त खमंग नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.